अतिरुद्र स्वाहाकार कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून या निमित्तानं वेगवेगळ्या प्रकारच्या भव्य मंडपांची उभारणी करण्यात येत आहे.
श्री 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 सद्गुरू BASWARUDH महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या अति दुर्मिळ अशा अतिरुद्र स्वाहाकार कार्यक्रमासाठी मंडप उभारणी अंतिम टप्प्यात आली आहे. भाविकांना पावसाचा त्रास होऊ नये याकरिता अत्याधुनिक पद्धतीचा वॉटरप्रूफ असा भव्य मंडप उभारण्यात आला आहे. सोलापूर शहरात अतिरुद्र स्वाहाकार असा कार्यक्रम प्रथमच होत असल्यामुळं या कार्यक्रमाला भाविकांची प्रचंड गर्दी होणार आहे. याकरिता सत्संग मंडप, हवन मंडप, प्रसाद मंडप आदी विविध मंडपांची उभारणी करण्यात येत आहे. सर्वात मोठा सत्संग मंडप हा शंभर बाय दोनशे पंचवीस चौरस फुटांचा आहे. या मुख्य मंडपात सत्संग, शिवभस्मार्चना, पुरस्कार सोहळा आदी विविध कार्यक्रम पार पडणार आहेत. तर हवन मंडप हा साठ बाय नव्वद चौरस फुटांचा असून दुसऱ्या मंडपात हवन करण्यात येणार आहे. प्रसाद मंडप हा पन्नास बाय ऐंशी फुटांचा असून यात महाप्रसाद देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू असून सर्वांचंच याकडं लक्ष लागून राहिलं आहे.